संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील श्री देवराम दादा गोडगे प्रतिष्ठानच्या वतीनं दहावी, अकरावी आणि बारावीच्या उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा हा एक जून रोजी सकाळी दहा वाजता संस्कृती मंगल कार्यालय या ठिकाणी सिने अभिनेते मकरंदजी अनासपुरे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. सन्मानचिन्ह, ट्रॉफी आणि प्रमाणपत्रांचं वितरण यावेळी करण्यात आलं. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील श्री देवराम दादा गोडगे प्रतिष्ठानच्या वतीनं दहावी, अकरावी आणि बारावीच्या उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा हा रविवारी एक जून रोजी सकाळी दहा वाजता संस्कृती मंगल कार्यालय या ठिकाणी सिने अभिनेते मकरंदजी अनासपुरे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी यशस्वी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांचा सिने अभिनेते मकरंदजी अनासपुरे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन गुणगौरव करण्यात आला. यावेळी लोकनेते कैलासवासी पोपटराव गोडगे यांच्या स्मरणार्थ राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार आणि शहीद जवान मेजर रामदास साहेबराव बडे राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झालाय.
यावेळी श्री देवराम दादा गोडगे प्रतिष्ठान तळेगाव दिघेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार शिवाजीराव गोडगे आणि ॲडव्होकेट अविनाश शिवाजीराव गोडगे यांनी आलेल्या पाहुण्यांचा सत्कार केला आहे. याप्रसंगी गुणगौरव केलेल्या विद्यार्थ्यांनी सी चोवीस तासशी बोलताना देवराम दादासाहेब गोडगे प्रतिष्ठानचे आभार मानलेत. याप्रसंगी सिने अभिनेते मकरंद अनासपुरे म्हणालेत की श्री देवराम दादासाहेब गोडगे प्रतिष्ठानचे यंदाचं हे चौथं वर्ष आहे आणि गेल्या चार वर्षांपासून देवराम दादा गोडगे प्रतिष्ठानच्या वतीनं डॉक्टर नंदकुमार गोडगे आणि ॲडव्होकेट अविनाश गोडगे आणि प्रतिष्ठानचे सर्व सभासद हे उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा साजरा करत आहेत. गोडगे प्रतिष्ठानच्या वतीनं कोरोना काळामध्ये किटचं वाटप देखील करण्यात आलं होतं. समाजकार्यामध्ये हे कुटुंब नेहमीच अग्रेसर असतं, याचा आदर्श इतरांनी देखील घ्यावा असं म्हणत त्यांनी गोडगे कुटुंबियांचे आभार देखील मानले आहेत.
भारत माता की. स्टेजवर उपस्थित सर्व मान्यवर, बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थानं आज आपल्या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचं असं लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय मकरंदजी अनासपुरे सर आपला वेळात वेळ काढून उपस्थित राहिले. अगदी तब्येत बरी नसतानाही सरांनी आपल्यासाठी वेळ दिला. मी आपल्या तळेगाव पंचक्रोशीच्या वतीनं, आपल्या सर्व मायबाप जनतेच्या वतीनं टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं आपण स्वागत करूया. खरं तर आपल्या गावाचं भाग्य आहे की साहेब आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी, आपले विचार ऐकण्यासाठी आज इथे उपस्थित राहिलेले आहे. मी ज्यावेळेस कॉलेजला होतो दोन हजार आठ नऊ साली, त्यावेळेस माझा मकरंद अनासपुरे दादांच्या हस्ते सत्कार झाला होता आणि ती जी ट्रॉफी, ती जी फ्रेम आहे ती मी माझ्या घरामध्ये लावलेली आहे. आणि माझी अशी इच्छा होती की ज्या प्रेरणेनं, ज्या संकल्पनेनं माझ्या पाठीवर शाबासकीची थाप ज्या ठिकाणी टाकली सरांनी, तसंच आपल्या परिसरासाठी, आपल्या गुणवंत विद्यार्थ्यांसाठी आपण काहीतरी करावं की जेणेकरून आज एक सांगायला आनंद वाटतो दादा की आई वडिलांना शेतामध्ये मदत करून, जनावरे राखून आज हे विद्यार्थी नव्वद, पंच्याण्णव, शहाण्णव टक्के मार्क पडतात. खरं तरी अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून त्यांच्या पाठीवर काहीतरी शाबासकीची थाप पडावी म्हणून हा सत्कार सोहळा आयोजित केला. त्याच्यापासून तुम्हाला एक प्रेरणा भेटावी, उद्या जाऊन तुम्ही चांगले सक्षम या ठिकाणी भारताचे नागरिक व्हावा, हीच या ठिकाणी इच्छा आहे. कारण ही जी माती आहे ही आमच्या कैलासवासी पोपटराव गोडगे यांच्या सामाजिक कार्याची आहे. या ठिकाणी आमचे वीर जवान बडे साहेबांचे आहे आणि अभिनेत्याबरोबरच सामाजिक बांधिलकी जपणारी आमच्या मकरंद अनासपुरे सर हेच आमचे हिरो आहे. आणि या आणि यांच्या जीवावरच आज या ठिकाणी किंवा यांच्या संस्कारावरच आज आपण मोठे झालेलो आहोत. मी या ठिकाणी आपल्या सर्वांचे आभार मानतो की आपण आपल्या जीवनामध्ये चांगलं यश संपादन करा, व्यसनांच्या आहारी जाऊ नका, या ठिकाणी आपल्या अभ्यासाकडे लक्ष द्या, प्रेमामध्ये शक्यतो पडू नका. कारण आपण सर्वांनी सैराट पिक्चर बघितलेला आहे का?
ऐक ना, सैराट पिक्चर मध्ये शेवट कसा होतो, पण आपल्या जीवनाचा सैराट जर करायचा नसेल तर आर्ची आणि परश्या दोघंही इंजिनियर होता, वकील होता, डॉक्टर होता आणि मग लग्न करता, हा आपल्या जीवनाचा आपण सैराट ठेवावा असं मला वाटतं. आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा मी सहर्ष स्वागत करतो. आणि त्या ठिकाणी एक ही जी चळवळ आहे प्रतिष्ठानने आपण तुमच्याकडून आम्हाला काही अपेक्षा नाही, पण आपल्या तळागाळातील विद्यार्थ्यांच्या पाठीवर एक शबासकीची थाप पडावी, तुम्ही उद्या मोठे जाऊन चांगले नागरिक व्हावा, हीच आमच्याकडून अपेक्षा आहे. म्हणून तुम्हाला या पाकिट दिलेलं आहे. या पाकिटामध्ये मी काही तुम्हाला कोणाला वाटत काय दिलंय काय दिलं, तर येत्या दोन हजार पस्तीस साली दोन जून दोन हजार पस्तीस साली तुम्ही सर्वांनी चांगलं यश संपादन करून या ठिकाणी प्रमुख पाहुणे व्हा असं या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि मला तुम्ही सगळ्यांनी हात वर करून प्रॉमिस करा की जी शबासकीची थाप मिळाल्यामुळं, मकरंद अनासपुरे सरांचं या ठिकाणी मार्गदर्शन मिळाल्यामुळं हात वर करा सगळ्यांनी आणि मला प्रॉमिस प्रॉमिस ओके. सर्वांचं मी या ठिकाणी ऐकवतो. तुझी तुलाच पुरी करायची हौस आकाशी उंच उडायची, तुझी तुलाच पुरी करायची हौस आकाशी उंच उडायची, गड्या तयार ठेव रे म्हणायची, कधी नडायची कधी भिडायची, दुनिया उचलून घेणार आहे र, तुला उचलून घेणार आहे र. आला जरी जो कठीण क्षण तू खंबीर उभं तू राहायचं, गड्या खंबीर उभं तू राहायचं, धटायचं नाही गड्या लढायचं, पुढं पुढं तू जायचं राहायचं, पुढं पुढं तू चालत राहायचं, आई बापाच्या पायावर डोकं, आई बापाच्या पायावर डोकं, बाकी जगाशी रोख ठोक, तुला संगतीला आहे सगळी इथे चांगली लोक, सलामी झुकून सलामी ठोकून सलामी वाकून देणार आहे र, तुला उचलून घेणार आहे र. इथं एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंचावरील सर्व मान्यवर, श्री देवराम दादा गोडगे प्रतिष्ठानचे माननीय डॉक्टर नंदकुमारजी गोडगे, ॲडव्होकेट अविनांचा परिवार, आज ज्यांच्या विनंतीमुळे मी इथे आलो ते आमचे पत्रकार वैशालीजी आहेर, या पंचक्रोशीमध्ये आज ज्या दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झाला त्यांचं सगळ्यात आधी मनापासून अभिनंदन, त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. नेहमी लक्षात ठेवा, ज्ञान हे कुठल्या एका वर्गाची वर्णाची कधीही मक्तेदारी नाही. तुम्ही सगळे जिल्हा परिषद शाळेचे आहेत ना, मग तुमच्यात गुणवत्ता आहेच की. म्हणजे मला नेहमी असं वाटतं या शिक्षण व्यवस्थेमधलं थोडं मी विनोदी कलावंत असल्यामुळे माझ्या उपरोधिक ह्याच्यात मला असं वाटतं की एक लाख रुपये वार्षिक फी भरणारा विद्यार्थी आणि जिल्हा परिषदच्या शाळेत काहीसे फी भरणारा विद्यार्थी यांना आपण पहिल्या दिवसापासूनच सामाजिक स्तरावर वेगळं करतोय का, याचा विचार सर्व बुद्धिमंतांनी करणं गरजेचं आहे. विद्यार्थी जर इथूनच फाटे फोडले विद्यार्थ्यांना तर ते पुढे एकत्र कसं येणार, हा मूळ विचार. पण आता तुम्हाला काही महत्वाच्या गोष्टी सांगण्यासाठी मी इथे आलेलो आहे. मी गोडगे साहेबांना एक विनंती करेन, पुढच्या वेळेसपासून दोन गोष्टींना फाटा द्यायचा, म्हणजे बाहेर जे फटाके वाजतात ते बंद करायचे, त्याच्याऐवजी तेच पैसे या पोरांना दिले तरी चालतात, थोडे वाढवून दिले काही त्यांना नुसतीच फी देण्यापेक्षा हा जो खर्च आपण करतो विनाकारणच एवढे बुके हार तुरे ह्याच्यापेक्षा पुस्तकं आणि त्यांना काही धनादेश याची सुविधा केली तर ते उत्तम होईल. तुमच्या या उपक्रमाच्या चौथ्या वर्षी ही सूचना मी माझ्या वतीने तुम्हाला करतो. नंदकुमार गोडगेंचं काम या प्रतिष्ठानच्या अंतर्गत त्यांच्या बंधूंचं काम हे खूप चांगलं आहे. खरं तर त्यांनी कोविड काळामध्ये सुद्धा प्रतिबंधक किट वाटलेले आहेत, ब्लँकेट्स वाटप केलेले आहेत, चारा वाटप केलेला आहे. सातत्याने समाजात ज्या गोष्टी घडत आहेत किंवा वृक्ष संवर्धन असेल, बऱ्याच ठिकाणी त्यांचं कार्य काहीतरी समाजात चांगलं व्हावं असं वाटणारी ही मंडळी असतात, त्यांचं मुळात मनापासून अभिनंदन करा करावंसं वाटतं आणि अशा उपक्रमांसाठी तर निश्चितपणे करावंसं वाटतं. आता तुम्ही मुलं घडणाऱ्या वयात आहात, त्यामुळे तुम्हाला एक सांगतो, इथं बसलेल्या मुलांना आयुष्यात कधी हुंडा घेऊ नका लग्नासाठी. जो हुंडा घेईल तो नामर्द असं लक्षात ठेवा. मी हे तुम्हाला अधिकारवाणीत सांगतो कारण मी हुंडा घेतला नाही लागत. आणि मुलींनी सुद्धा जे कुटुंब हुंडा मागतं त्यांच्या तोंडावर थुकान निघा लगेच तिथलं, कारण आपण आपली मुलगी स्वतःच नाव बदलून ती त्या घरात जाते, तिला आपण लक्ष्मी म्हणतो, ती आपल्या मुलांना जन्म देते आणि तिच्याशी लग्न करताना भीक मागायसारखं काय हुंडा घ्यायचा? आपल्या आईवरनं शिवी दिली तर आपल्याला राग येतो, पण ती आई स्वतःचं नाव बदलून आपल्यासाठी आपल्याला जन्म देते, आपल्या घरात येऊन, वेगळ्या घरात येऊन, वेगळ्या नावाने, म्हणून ते आपल्याकडे श्रेष्ठ आहे. झाड जगवणं, झाड लावणं, आता तुम्ही शिकता आहात, शिकता शिकता तुम्ही ही गोष्ट करू शकता. तुम्हाला जमेल तेवढी झाडं लावा आणि ती सगळी देशी झाडं लावायची. झाडाला फक्त तीन वर्ष सांभाळावं लागतं, त्याच्यानंतर झाड तुम्हाला सांभाळणार. तुम्हाला ही सवय लागली तर उद्या तुम्ही किती झाडं लावाल हे महत्वाचं नाही, पण तुम्ही कोणाला झाड तोडू देणार नाही हे महत्वाचं आहे.
तुम्ही सगळे विज्ञान शिकता, पण विज्ञानातून जे शोध लागले, विज्ञानाचं मला वाटणारा घोळ काय आहे, तर जो शोध लागला तो नेमका कोणत्या हातात जावा यावर विज्ञानाचं नियंत्रण नाही. तो शोध चांगले हातात आहे, वाईट आहे हातात आहे, आपण सगळ्यांना माहिती आहे. तर आता विज्ञानाने गाडी शोधून काढली, त्यामुळे प्रवास सुलभ झाला. आपलं पटकन एका गावाहून दुसऱ्या गावाला जाता येता यायला लागलं. पण त्या गाडीमुळं इंधन संपत चाललं, प्रदूषण वाढत चाललं, अपघाताची संख्या वाढली. त्याच्या अनुषंगिक येणाऱ्या वाईट गोष्टींचा विचार होणं गरजेचं आहे. आपल्या सगळ्यांना चांगलं राहावं असं वाटतं, हे काही चुकीचं नाहीये, पण आपल्याला किती गरजेचं आहे चांगलं राहणं ह्याच्यावर विचार करणं महत्वाचं आहे. कुठलाही शोध लागला की तो कुठल्या हातात जातो ह्याच्याकडे पाहणं गरजेचं आहे. आज चंगळवाद, उपभोगवाद इतका वाढलेला आहे, त्यातून मग काय व्हायला लागलं, त्यातून स्पर्धा वाढली, ताणतणाव वाढले, एकमेकांविषयी हेवे दावे वाढले, त्याच्यानंतर हिंसाचार वाढला. तर समाजामध्ये आपल्याला कुठल्या पद्धतीचा समाज निर्माण करायचा याचा विचार करणं गरजेचं आहे. आता मी तुम्हाला बोलता बोलता चार पाच गोष्टी सांगितल्या. एक तर तुमचं वाचन वाढावा, व्यसन नको, हुंडा तुम्ही घेऊ नका तुमच्या लग्नामध्ये, संगत चांगली ठेवा आणि ह्यातून तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि स्वतःच्या आयुष्याचं एक ध्येय ठरवा आणि ते ध्येय ठरवलं की ते पूर्ण करण्यासाठी त्यासाठी परिश्रम करा. कुठलंही ध्येय सहज सुलभतेने मिळत नाही. कुठल्याही एखाद्या माणसाला आपण यशस्वी झाल्यावरच बघतो, पण तो यशस्वी होईपर्यंतचा प्रवास आपल्याला माहित नसतो. आज तुम्हाला मकरंद अनासपुरे यशस्वी म्हणून माहिती आहे, पण जेव्हा मी स्ट्रगल करत होतो, संघर्ष करत होतो, तेव्हा मी तुमच्या आजूबाजूने गेलो असतो तरी तुम्ही मला चहा सुद्धा विचारला असता का? पण आज तुम्ही मला खाऊ घालता. यामध्ये खूप मोठा कालखंड आहे. तो कालखंड संघर्षाचा असतो. माझा कालखंड संघर्षाचा मुंबईतल्या बारा वर्ष होता. एकोणीसशे चौऱ्याण्णव ला मुंबईत आलो आणि दोन हजार सहा साली मला पहिला नायक म्हणून सिनेमा मिळाला, कायद्याचं बोला. त्याआधी बारा वर्ष मी खूप स्ट्रगल केलं. तो मुंबईत पाणी प्यायला शिकायला माझा पाऊण तास गेला, त्यामुळे हिरो व्हायला बारा वर्ष गेले. ह्यात मला कधी काही वावगं वाटलं नाही. तुमच्या आयुष्यात तुम्हालाही खूप असे प्रसंग येतील, पण ते प्रसंग तुम्हाला पुढे जाण्यासाठी उपयुक्त का ठरतील, त्यावेळी तुमचं ज्ञान महत्वाचं आहे, तुमचा कॉमन सेन्स महत्वाचा आहे, तुमचा सिविक सेन्स महत्वाचा आहे. या सगळ्या गोष्टी आपल्या आपल्या पद्धतीने आपण वाढवायच्या आणि आपण समाजाला देणं लागतो याचं भान ठेवायचं. आता आपण बघा, इतकं गोडगे साहेब भाषणाच्या आधी तीन वेळा काय म्हणजे भारत माता की, हा अजून जोरात, अजून जोरात. आपल्या सगळ्यांच्या गळ्यामध्ये घशामध्ये देशप्रेम आहे, पण ते कृतीमध्ये उतरलं पाहिजे. त्याचं साधं उदाहरण सांगायचं झालं तर पान खाऊन घराच्या गादीवर पिचकारी मारा म्हणलं किती जण मारतील? हात वर करा स्वतःच्या घरात.
पान खाऊन तुमच्याच गादीवर मारा करू, काही बोलायला लागलंय घरात पिचकारी असते, आणि तेच तुम्ही बाहेर रस्त्यावर पचकन पिचकारी मारता. मग तो रस्ता कोणाचा आहे, मग ते गाव कोणाचं, मग तो तालुका कोणाचा, मग तो जिल्हा कोणाचा, मग ते राज्य कोणाचं, मग तो देश कोणाचा. देशप्रेम फक्त घशात नाही, माझ्या कृतीत आहे. आता तुम्हाला एक महत्वाचं तुमच्या पिढीला येणारं आव्हान काय, तर प्लॅस्टिकचा कचरा. दुसरं आव्हान काय, ई कचरा. त्याचं तुम्ही काय करताय हे लक्षात ठेवा. बरीच मुलं कचरा, आता बरेच व्यावसायिक असे आहेत की ते कचऱ्याचं रिसायकलिंग साठी पाठवून ते करोडपती झालेले. पण तुम्ही हा कचरा दररोज, दर आठवड्यातला एक दिवस आणि दररोजचा एक तास हा समाजासाठी देता आला पाहिजे, जर तुम्हाला हे जग चांगलं करायचं असेल. स्वतःपुरतं स्वतःच घर चांगलं आहे, मस्त बंगल्यात राहतात आणि खाली उतरले की फचाकन खाली खड्डे, पाय गटारी आहेत उघड्या, तर काय उपयोग आहे तुमच्या त्या चांगल्या घराचं? ते कसं दिसतं ते? त्याच्याऐवजी आपण आपला परिसर नीटनेटका करू शकतो का, आपण एकत्र येऊन हे काम करू शकतो का, याचा विचार करणं गरजेचं. आणि मी सांगितलं त्या सगळ्या गोष्टींचा अवलंब करता आला तर माझं आजचं इथे येणं आणि माझं बोलणं यशस्वी झालं असं मी मानतो. आज मला या ठिकाणी बोलवलं, आमंत्रित केलं आणि व्यक्त होण्याची संधी दिली, त्याबद्दल मी गोडगे प्रतिष्ठानचे, डॉक्टरांचे, वकील साहेबांचे मनापासून आभार मानतो. मला इथं आमंत्रित केलं त्याबद्दल पुन्हा एकदा आभार आणि सर्वांची रजा घेतो. जय जवान, जय किसान.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांचं लाडकं प्रतिष्ठान देवराम नारायण गोडगे प्रतिष्ठान या प्रतिष्ठानाच्या वतीनं आमच्या गावातील नेते स्वर्गीय पोपटराव सीताराम गोडगे तसेच आपल्या पंचक्रोशीतील मेंढवण गावचे बडे मेजर हे शहीद झाले, यांच्या स्मरणार्थ प्रतिष्ठानने एक सामाजिक उपक्रम चालू केला. आज या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीनं दहावी व बारावी वर्गात उत्तीर्ण झालेले विद्यार्थ्यांचा आज या ठिकाणी सत्कार आयोजित केला. या ठिकाणी या सत समारंभासाठी विविध क्षेत्रातून आलेले मान्यवर असेल, स्पेशली सिने अभिनेते मकरंद अनासपुरे सर असतील, यांनी या ठिकाणी हजेरी लावली. विविध क्षेत्रातील शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील सर्वांनी या ठिकाणी हजेरी लावली. या त्या वतीनं सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
माझं नाव दिघे शुभम राजेंद्र, शिक्षण महर्षी गुलाबराव गोविंदराव जोंधळे विद्यालयातला विद्यार्थी आहे मी, तळेगाव दिघे येथील. तर आज श्री देवराम दादा गोडगे प्रतिष्ठानच्या वतीने आमचा सत्कार होतोय. आम्हाला अतिशय आनंद वाटतोय, कारण की आमच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झाल्यामुळे आमची काय बोलताय आम्हाला प्रोत्साहन भेटतंय. त्याच्यामुळं आम्हाला पुढच्या वाटचालीस चांगली असेच जर आमचे जर सत्कार होत राहिले, आमचं मनोबल वाढेल, आमचं शिकण्याची शिकण्यासाठी आम्ही सक्षम होऊ, आम्ही जास्त मार्क मिळू शकू. श्री देवराम प्रतिष्ठानच्या वतीने आमचा सत्कार होतोय, त्यांचे मनपूर्वक आभार. तसेच डॉक्टर नंदकुमार शिवाजी गोडगे यांचे मनपूर्वक आभार. आज आम्हाला अतिशय आनंद वाटतोय की मकरंद अनासपुरे अभिनेते आमचा सत्कार करणार आहे. आनंद होतोय बस. धन्यवाद.
माझे नाव दिघे साक्षी बाबासाहेब. इयत्ता दहावीमध्ये मी शिकत होते. श्री देवराम दादा गोडगे प्रतिष्ठान या संस्थेने आमचे सन्मान करण्यात आले आहे, त्यांचे मी आभार मानते आणि असेच कार्यक्रम त्यांनी पुढेही चालू ठेवावे. प्रत्येक वर्षीच्या दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी असे कार्यक्रम ठेवावे, मी त्यांचे आभार मानते.
शावीर शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.